Konkan twenty four news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीत अपघात रोखण्याच्या उपाययोजनांवर चर्चा. अपघातांच्या ब्लॅक स्पॉट्सचे संयुक्त सर्वेक्षण करत उपाययोजना निश्चित करा, जिल्हाधिकारी किशन जावळे. मुंबई गोवा महामार्ग तसेच जिल्ह्यातील ग्रामीण भागातील सतत अपघात होणाऱ्या ठिकाणांचे ब्लॅक स्पॉट, अपघातांची कारणे व त्याबाबतच्या माहितीचे शास्त्रीय विश्लेषण करून अपघात रोखण्यासाठी तिथे करावयाच्या उपाययोजना निश्चित कराव्यात. त्यासाठी संबंधित महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच परिवहन आणि पोलीस विभागाने संयुक्त सर्वेक्षण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित जिल्हा रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सत्यजित बडे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, अधीक्षक अभियंता रायगड सा बा मंडळ कोकण विभाग नवी मुंबई श्रीमती सुषमा गायकवाड, अपर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, जिल्हा नियोजन अधिकारी ज the Mehetre, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता जगदीश सुखदेवे, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते आदी उपस्थित होते. या बैठकीत रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील ब्लॅक स्पॉट व अपघात प्रवण क्षेत्राची अद्ययावत यादी व त्याचे लोकेशन संबंधित विभागाला अवगत केल्याबाबतचा आणि अस्तित्वातील अरुंद रस्त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी बृहत आराखडा तयार करण्याबाबतचा आढावा घेण्यात आला. तसेच द्रुतगती मार्गावर प्रवाशांच्या सुरक्षिततेकरिता पुरवण्यात आलेल्या सर्व सेवा सुविधा व साधन सामुग्री याबाबतचा आढावा व ब्लॅक स्पॉट बाबतची माहिती देण्यात आली. साखळी क्रमांक शून्य ते चौऱ्याऐंशी या राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत पळस्पे ते इंदापूर या रस्त्यावरील ब्लॅक स्पॉट बाबत माहिती व अपघाताचे प्रमाण कमी करण्याच्या दृष्टिकोनातून ठोस केलेल्या कार्यवाहीबाबतचे समितीपुढे सादरीकरण व अहवाल सादर करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. साखळी क्रमांक चौऱ्याऐंशी ते एकशे चौपन्न तीनशे या मार्गावरील अपघात कमी करण्याच्या व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून केलेल्या ठोस उपाययोजना याबाबतचे सादरीकरण व ब्लॅक स्पॉट बाबतची माहिती देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.